kavyagandh. नमस्कार. vitthal swami निर्मित kavyagandh. बाल दोस्तानो, आज आपण सन 2025 नवीन अभ्यासक्रमातील बालभारती इयत्ता पहिलीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील कवयित्री अनुताई वाघ यांची Mazya ya daratun ही कविता ऐकूया. चला तर मग ऐकू, गाऊ आनंदे. Mazya ya daratun kon kon yete, kon kon yete. Mazya ya daratun kon kon yete, kon kon yete. मामा येतो नि मामी येते, गोड गोड खाऊ देऊन जाते. मामा येतो नि मामी येते, गोड गोड खाऊ देऊन जाते, देऊन जाते. काका येतो नि काकी येते, छान छान बाहुली देऊन जाते. काका येतो नि काकी येते, छान छान बाहुली देऊन जाते, देऊन जाते. Mazya ya daratun kon kon yete, kon kon yete. Mazya ya daratun kon kon yete, kon kon yete. दादा येतो नि वहिनी येते, चणे फुटाणे देऊन जाते. दादा येतो नि वहिनी येते, चणे फुटाणे देऊन जाते, देऊन जाते. बाबा येतात नि आई येते, गोड गोड पापी घेऊन जाते. बाबा येतात नि आई येते, गोड गोड पापी घेऊन जाते, घेऊन जाते. Mazya ya daratun kon kon yete, kon kon yete. Mazya ya daratun kon kon yete, kon kon yete. Mazya ya daratun kon kon yete, kon kon yete. बाल दोस्तानो, आवडली ना कविता?
अशाच इतरही कवितांचे अपडेट मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन बटन प्रेस करा. तसेच लाईक, शेअर व कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. आणि हो, इयत्ता पहिलीच्या नवीन अभ्यासक्रमावर आधारित इतरही शैक्षणिक व्हिडिओ लवकरच प्रसारित करीत आहोत, ते देखील पहा व आनंद घ्या. धन्यवाद.